काही महिन्यांपूर्वी राज्यातल्या बांधकाम विभागातल्या कंत्राटदारांनी विविध जिल्ह्यात थकीत बिलासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली होती. राज्य सरकारनं यावर एकही शब्द काढला नसला तरी विरोधकांनी मात्र यावर त्यावेळी आवाज उठवला. विरोधी पक्ष म्हणून आम्हाला कंत्राटदारांची बाजू मांडावी लागेल, अन्यथा देशात शेतकरी आत्महत्या होत आहेत तशाच कालांतराने कंत्राटदारांच्या देखील आत्महत्या सुरू होतील अशी भीती शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जयंत पाटलांनी व्यक्त केली होती. आणि आता नेमका याच गोष्टीचा प्रत्यय देणारी धक्कादायक घटना sangli जिल्ह्यात घडली आहे. जलजीवन मिशन योजनेत काम करणाऱ्या harshal patil या तरुण कंत्राटदारानं आत्महत्या केली आहे. मागील वर्षभरापासून जवळपास 1.5 कोटींचं थकीत बिल सरकारकडून मिळत नव्हतं. कामांसाठी 65 लाख रुपयांचं कर्ज काढलेलं आणि यातून आलेला मानसिक तणाव या सगळ्यामुळं 35 वर्षीय अभियंता कंत्राटदार harshal patil यांनी स्वतःच्याच शेतात गळफास घेत आयुष्य संपवलंय. या घटनेनं राज्यभरातील कंत्राटदारांमध्ये आता संतापाची लाट उसळली असून विरोधी पक्षांकडून अत्यंत तीव्र प्रतिक्रिया समोर येत आहेत. सरकारनं या बाबीकडे गांभीर्यानं पाहावं आणि थकबाकी देयकांवर त्वरित तोडगा काढावा अशी जोरदार मागणी होताना दिसते. sangli जिल्ह्यातील ही घटना आणि सरकारी योजनांमागचं भीषण वास्तव सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशन अंतर्गत राज्य शासनानं हर घर जल ही योजना सुरू केली. याच माध्यमातून सरकारी कामं काढली गेली होती. ही कामं राज्यातील बऱ्याच सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि छोट्या कंत्राटदारांनी घेतली. त्यांनी जवळपास कामही पूर्ण केलं होतं, परंतु कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांची देयकं देण्यासाठी शासनाकडे जवळपास 1 वर्षांपासून निधीच उपलब्ध नाहीये. 12,000 कोटींच्या रकमेपैकी 50% रक्कम ही केंद्र शासनाकडून येणार होती, पण केंद्रानं सुद्धा आम्ही निधी देऊ शकत नाही असं एक थेट पत्रच राज्य शासनाला पाठवलंय. या पार्श्वभूमीवर भिकेला लागलेल्या अर्थव्यवस्थेचा बळी ठरलाय तो harshal patil. Sangli जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गावचा एक कष्टाळू आणि तरुण कंत्राटदार. सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत त्यांनी गावामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम पूर्ण केलं. त्यासाठी प्रसंगी सावकार आणि इतर लोकांकडून 65 लाख रुपयाचं कर्ज देखील या हर्षलने काढलं. कामं झाली, बिलं दिली, परंतु सरकारकडून कामाच्या मोबदल्याचे पैसेच मिळाले नाही. त्यांची 1 कोटी 40 लाख रुपयांची थकबाकी सरकारकडे होती. मागील वर्षभरापासून अनेक प्रयत्न करूनही ते पैसे काही मिळत नव्हते. वाढलेल्या कर्जाचा लोकांकडून सारखा तगादा जो आहे तो लावला होता, शिवाय व्याजही वाढत होतं. अशाच परिस्थितीत समाजाकडून देखील टोमणे ह्या हर्षलला सहन करावे लागत होते. कंत्राटदारांनी केलेल्या कामाच्या गुणवत्तेबद्दल सगळेच जण बोलतात, पण त्यांना ती कामं करत असताना कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतं हे तेच सांगू शकतात. ग्राउंड लेवल पासून मंत्रालयातील शेवटचा ऑफिस आहे त्या ऑफिस पर्यंतचं कमिशन, त्यात मजबूत राजकीय कनेक्शन असलेल्यांची बिलं लवकर निघतात. मात्र छोट्या कंत्राटदारांची मानसिकता आता आत्महत्या करण्यापर्यंत जाते आहे. harshal patil हे देखील गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या मित्रांना सांगत होते की मी आत्महत्या करतो, हे शासन काही पैसे देत नाही, इतर लोक मला पैशांसाठी तगादा लावतायत, वडिलांना काही सांगू नका असं मित्रांशी ते बोलत होते. शेवटी 22 जुलैच्या दिवशी स्वतःच्या शेतात दोरीनं गळफास घेत त्यांनी त्यांच्या आयुष्याची अखेर केली. हर्षल हेच त्यांच्या घरात मोठे होते. त्यांच्या पाठीमागे पत्नी, एक 5 वर्षाची चिमुरडी मुलगी, 2 लहान भाऊ आणि आई वडील असा परिवार आहे. ही घटना अत्यंत धक्कादायक असून त्यांच्या परिवारास शासनानं आर्थिक मदत आणि प्रलंबित देयक देऊन टाकावीत. harshal patil यांचं कंत्राटदार म्हणून असलेलं शासकीय नोंदणीकरण त्यांच्या पत्नीचे नावे वर्ग करावं अशी जोरदार मागणी सध्या होताना पाहायला मिळते. दुसरीकडे राज्यातील विविध विकास प्रकल्पातील कंत्राटदारांची सुमारे 90,000 कोटी रुपयांची देणी जी थकीत असल्याचं देखील बोललं जात आहे. रस्ते, पूल, पाणीपुरवठा, पाटबंधारे विभाग, सरकारी इमारती उभारणी इत्यादी कंत्राटांची कामं करूनही पैसे मिळालेले नाहीत. सर्वात मोठी थकबाकी ही या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे आणि ही एकूण रक्कम निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे जवळपास 46,000 कोटींच्या आसपास आहे. या संदर्भात कंत्राटदार सातत्यानं पाठपुरावा करतायत, परंतु थांबा असंच उत्तर सरकारकडून देण्यात येत आहे. शासनानं कंत्राटदारांची सर्व विभागाकडची देयक तातडीनं देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा राज्यातील युवा उद्योजक कंत्राटदार आपलं जीवन संपवून टाकतील, कंत्राटदार न्यायालयाचे दरवाजे ठोठावतील असा इशारा त्यांच्या असोसिएशनकडून देण्यात आलाय. या संदर्भात 230 शाखा असलेल्या बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया या कंत्राटदाराच्या संघटनेनं राज्य सरकारला कायदेशीर नोटीस देखील बजावली आहे. दरम्यान राज्यात लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणाऱ्या निधीच्या तरतुदीमुळे राज्य सरकारवर दबाव आहे. इतर विभागांचा तसेच इतर योजनांचा निधी सुद्धा या योजनेसाठी वळवण्यात येतोय. यावरून विरोधकांकडून आरोपांची मालिका सुरू असतानाच आता sangli मध्ये घडलेल्या घटनेमुळे विरोधी पक्ष पुन्हा एकदा आक्रमक झालाय. आपल्या मतदारसंघातील तरुण कंत्राटदार harshal patil यांच्या आत्महत्येनंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी देखील ट्विट करत सरकारवर टीका केली आहे. त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय की सरकारच्या रोजगार देण्याच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं कंत्राटदारीकडे वळाली, पण स्वतःच्या कष्टाच्या जोरावर आपलं विश्व निर्माण करू पाहणाऱ्या युवकांच्या स्वप्नावर सरकारनं पाणी फेरलं. राज्य शासनानं निवडणुका जिंकण्यासाठी तिजोरीत पैसे नसताना विविध कंत्राटांचं वाटप केलं. आज थकलेली बिलं घेण्यासाठी राज्यातील कंत्राटदार सरकारच्या दारात याचना आणि आंदोलन करत आहेत.
ही एका खात्याची परिस्थिती नसून सर्वच खात्यांची परिस्थिती अशी आहे. एका कंत्राटदारावर केवळ एक घर चालत नसून त्याच्यावर अनेक कामगारांचं कुटुंब सुद्धा अवलंबून असतात. याचं सरकारला कसलंच भान उरलेलं नाहीये. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांप्रमाणे कंत्राटदारांच्या आत्महत्यांची मालिका सुरू होईल अशी मला भीती वाटते. या परिस्थितीवर सरकारनं तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी जयंत पाटलांनी केली. जयंत पाटलांनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील Sangli तील घटनेवरून सरकारवर ताशेरे ओढलेत. लक्ष वेधून घेणारं त्यांचं ट्विट तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या संदर्भात आमदार रोहित पवारांची एक फेसबुक पोस्ट देखील व्हायरल होते. दरम्यान या घटनेवर सामान्य नागरिकांकडून देखील संतापजनक प्रतिक्रिया येत आहेत. harshal patil यांची आत्महत्या नसून ती व्यवस्थेनं केलेली हत्या आहे असं अनेकांनी म्हटलंय. या भ्रष्ट आणि बेफिकर सत्ता विरोधात सर्वांनीच एक नीट जुटीने उभं राहण्याची वेळ आल्याचं बोललं जात आहे. या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्याही प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra भूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.